हॅलो फ्रेंड्स रोज बोलताना आपण अनेक वाक्य पुन्हा पुन्हा बोलतो किंवा त्यांचा वापर करतो अशा रोज उपयोगात येणाऱ्या इंग्रजी वाक्यांचा सराव करून आपण सहज इंग्रजी बोलू शकतो या व्हिडिओमधील इंग्रजी वाक्यांचा सराव करा आणि सोप्या पद्धतीने इंग्रजी बोलायला शिका हे काम मला आवडतं आय लाईक धीस वर्क आय लाईक धीस वर्क मी विचलित झालो आय गॉट डिस्ट्रॅक्टेड आय गॉट डिस्ट्रॅक्टेड मी आता मोकळा आहे आय एम फ्री नाओ आय एम फ्री नाओ मी स्वतःवर विश्वास ठेवतो आय बिलीव्ह इन माय सेल्फ आय बिलीव्ह इन माय सेल्फ मी थोडा वेळ आराम केला आय टूक अ शॉर्ट रेस्ट आय टूक अ शॉर्ट रेस्ट तुला वेळ मिळतो का डू यू गेट टाईम डू यू गेट टाईम माझा दिवस चांगला गेला माय डे वेंट वेल माय डे वेंट वेल मला तुझं मत ऐकायचं आहे आय वॉन्ट टू हिअर युअर ओपिनियन आय वॉन्ट टू हिअर युअर ओपिनियन तू खूप शांत आहेस यू आर व्हेरी काम यू आर व्हेरी काम मी परवानगी घेतली आहे आय हॅव टेकन परमिशन आय हॅव टेकन परमिशन मी शिकण्याचा प्रयत्न करतोय आय एम ट्राईंग टू लर्न आय एम ट्राईंग टू लर्न मी तुझा आदर करतो आय रिस्पेक्ट यू आय रिस्पेक्ट यू मला तुझी गरज आहे आय नीड यू आय नीड यू मी घरी एकटाच होतो आय वॉज अलोन ॲट होम आय वॉज अलोन ॲट होम तू वेळेवर पोचला नाहीस यू डिडंट रीच ऑन टाईम यू डिडंट रीच ऑन टाईम मी तुला विसरलो नाही आय हॅवंट फॉर गॉटन यू आय हॅवंट फॉर गॉटन यू मी तुला आधीच सांगितलं होतं आय हॅड ऑलरेडी टोल्ड यू आय हॅड ऑलरेडी टोल्ड यू तू पुन्हा विचार कर थिंक अगेन थिंक अगेन तू चिडलास का आर यू अँग्री आर यू अँग्री मला काहीच सुचत नाही आय काँट थिंक एनीथिंग आय काँट थिंक ऑफ एनीथिंग मी स्वतःवर काम करत आहे आय एम वर्किंग ऑन माय सेल्फ आय एम वर्किंग ऑन माय सेल्फ माझा आत्मविश्वास वाढला आहे माय कॉन्फिडन्स हॅज इनक्रीज्ड माय कॉन्फिडन्स हॅज इनक्रीज्ड मी अभ्यासाच्या तयारीत आहे आय एम प्रिपेरिंग फॉर स्टडी आय एम प्रिपेरिंग फॉर स्टडी तू यशस्वी होशील यू विल बी सक्सेसफुल यू विल बी सक्सेसफुल मला हे खूप कठीण वाटतं आय फाईंड धिस व्हेरी डिफिकल्ट आय फाईंड धिस व्हेरी डिफिकल्ट मला कोणाशी बोलायचं नाही आय डोंट वॉन्ट टू टॉक टू एनीवन आय डोंट वॉन्ट टू टॉक टू एनीवन माझा मूड चांगला नाही आय एम नॉट इन अ गुड मूड आय एम नॉट इन अ गुड मूड मी थोडा तणावात आहे आय एम अ लिटिल स्ट्रेस्ट आय एम अ लिटिल स्ट्रेस्ट मी थोडा वेळ बाहेर जातो आहे आय एम गोईंग आऊट फॉर अ व्हॉईल आय एम गोईंग आऊट फॉर अ व्हॉइल मला काही विचारायचं आहे आय वॉन्ट टू आस्क समथिंग आय वॉन्ट टू आस्क समथिंग मी अजून विचार करतो आहे आय एम स्टील थिंकिंग आय एम स्टील थिंकिंग मला कुठे जायचं नाही आय डोंट वॉन्ट टू गो एनिव्हेअर आय डोंट वॉन्ट टू गो एनिव्हेअर मला वेळ घालवायचा नाही आय डोंट वॉन्ट टू वेस्ट टाईम आय डोंट वॉन्ट टू वेस्ट टाईम मला थोडं झोपायचं आहे आय वॉन्ट टू स्लीप अ लिटिल आय वॉन्ट टू स्लीप अ लिटिल माझा आवाज खालावला आहे माय व्हॉईस हॅज गॉन डाऊन माय व्हॉईस हॅज गॉन डाऊन मी तुला खूप दिवसांनी भेटतो आहे आय एम मीटिंग यू आफ्टर अ लाँग टाईम आय एम मीटिंग यू आफ्टर अ लाँग टाईम मला तुझी आठवण येत होती आय वॉज मिसिंग यू आय वॉज मिसिंग यू मी तुझं म्हणणं समजलो आय अंडरस्टूड व्हॉट यू मिंट आय अंडरस्टूड व्हॉट यू मिंट मी नेहमी सकारात्मक राहतो आय ऑलवेज स्टे पॉझिटिव आय ऑलवेज स्टे पॉझिटिव्ह प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो एव्हरीथिंग टेक्स्ट टाईम एव्हरीथिंग टेक्स्ट टाईम मी अभ्यास सुरू केला आहे आय हॅव स्टार्टेड स्टडिंग आय हॅव स्टार्टेड स्टडी मी प्रयत्न करून थकलो आहे आय एम टायर्ड ऑफ ट्राईंग आय एम टायर्ड ऑफ ट्राइंग ह्याचा काही उपयोग नाही इट्स ऑफ नो यूज इट्स ऑफ नो यूज तू खूप आत्मविश्वासाने बोलतोस यू स्पीक विथ ग्रेट कॉन्फिडन्स यू स्पीक विथ ग्रेट कॉन्फिडन्स मला विसरू नकोस डोंट फर्गेट मी डोंट फर्गेट मी मी प्रयत्न करत राहीन आय विल कीप ट्राईंग आय विल कीप ट्राईंग मला बोलण्यात संकोच वाटतो आय शाय टू स्पीक आय शाय टू स्पीक माझं इंग्रजी सुधारत आहे माय इंग्लिश इज इम्प्रुव्हिंग माय इंग्लिश इज इम्प्रुव्हिंग तू खूप प्रगती करत आहेस यू आर मेकिंग ग्रेट प्रोग्रेस यू आर मेकिंग ग्रेट प्रोग्रेस मी आता कामाला लागतो आय विल गेट टू वर्क नाव आय विल गेट टू वर्क नाव